जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव Yash Gangurde. मी आज मनातल्या श्लोकातील 19वा श्लोक म्हणून दाखवणार आहे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, म्हणजे आपण जे सत्य बोलतो ते तीळभर सुद्धा सांडू द्यायचं नाही. मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मिथ्य म्हणजे खोटं. आपण जे खोटं बोलतो ते आपण बोलायचं नाही. संत रामदास असे म्हणतात की आपण नेहमी खरं बोलावं, मिथ्य कधी मांडू नये. मांडू नये म्हणजे कधी बोलू नये, नेहमी खरे बोलावे. याच्यातून आपल्याला सर्वांना, मला एक शिकायला मिळते की नेहमी खरे बोलावे. या ओव्यामधून, या श्लोकामधून आपल्याला नेहमी खरे बोलावे, नेहमी सत्य बोलावे, खोटे बोलू नये हे समजते. जय जय रघुवीर समर्थ.